सूर्य मावळतो तसा दुसऱ्या दिवशी उगवतो सुद्धा. Santosh Singh Rawat हे उगवता सूर्य असल्याच्या प्रतिक्रिया. दरारा चोवीस तास न्यूज नेटवर्क, चंद्रपूर. सूर्य उगवणे आणि मावळणे हा सृष्टीचा नियम आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यातील राजकीय क्षितिजावर एका नव्या सूर्याचा उदय झालेला आहे आणि तो सूर्य म्हणजे Santosh Singh Rawat आहे. आश्चर्य व्यक्त करू नका, असे आम्ही म्हणत नाही, तर या जिल्ह्यातील बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील जनतेचे म्हणणे आहे. Santosh Singh Rawat हे मूळ शहरातील काँग्रेसचे भारदस्त नेते व सर्वसामान्य जनतेमधील लोकप्रिय व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी उभ्या आयुष्यात जनसेवेसाठी आपल्या व्यवसायाचाही विचार न करता गोरगरिबांच्या अडीअडचणीत धावून जाणे हेच अग्रक्रमाने ते करत आले. त्यामुळेच त्यांचा जनतेमध्ये लोकप्रियतेचा पारा चढतच जात आहे. त्यांनी अनेक शासकीय, निमशासकीय पदे भूषवलेली आहेत. सद्यस्थितीत त्यांचेकडे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्षपद आहे. तसेच ते काँग्रेसचे भारदस्त व्यक्तित्व म्हणून जिल्ह्यात ओळखले जातात. दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांचे कार्यकर्ते हे आपल्यालाच विजय मिळाल्याच्या उत्साहात आहेत. कार्यकर्त्यांच्या व जनतेच्या मते बोगसगिरी करून ही निवडणूक भाजपाने जिंकली, अन्यथा Santosh Singh Rawat यांचा विजय निश्चित आणि शंभर टक्के निश्चित होता, असे मत बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील जनता बोलून दाखवत आहे. त्यांच्या प्रतिस्पर्धीला या राज्याचे हेवीवेट माजी मंत्री, लोकप्रिय जननेते आमदार सुधीर मुनगंटीवार हे होते. त्यांच्या परस्पर लोकप्रियतेचा जनतेत अत्यंत प्रचार आहे. परंतु त्यांचा पक्ष हा जातीयवादी, बहुजन विरोधी असल्याचे लोक बोलून दाखवत आहेत. सुधीर मुनगंटीवार हे उत्कृष्ट नेतृत्व असले तरी ते ज्या पक्षात आहेत त्यांचा पक्ष जातीयवादाने भरकटलेला आहे. त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे अधिकृत उमेदवार Santosh Singh Rawat यांचेवरच विधानसभेच्या क्षेत्रातील मतदारांची अपेक्षा होती. परंतु ती अपेक्षा भंग झाल्याने कार्यकर्ते नाराज झाले नाही, तर उलट पक्षी पेटून उठले आहेत. त्यामुळेच Santosh Singh Rawat यांना बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील राजकीय क्षितिजावरील एक उगवता सूर्य असे संबोधले जात आहे. कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद. नमस्कार. जय Maharashtra, जय हिंद, जय भारत.